शेतात काम करणाऱ्या आई वडिलांपासून दूर गेलेला यश हेगडे पोलिसांच्या प्रयत्नांमुळे आई वडिलांच्या खुशीत. निशा हेगडे व पांडुरंग हेगडे हे दोघेजण मिळेल ते काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांचा मुलगा यश वय आठ वर्ष व मुलगी सोनाली हे दोन मुले. दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी दोघा पती पत्नींना गोपाळपूर येथील बबन शिरगिरे यांच्या शेतात मजुरीने काम मिळाले. दोघे जण आपल्या दोन्ही बछड्यांना घेऊन शेतात कामासाठी गेले, परंतु उन्हाचे दिवस असल्याने पिण्याचे पाणी आवश्यक होते. पती व पत्नी दोघे जण कामात असल्याने त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना जवळच असणारे वीटभट्टीवर पिण्यासाठी पाणी घेऊन येण्यास पाठवले, परंतु पाणी फक्त सोनालीच घेऊन आली. आई वडिलांना वाटले मुलगा तेथे मुलांसोबत खेळत असेल, म्हणून दोघांनी काम चालूच ठेवले, परंतु मुलगा यश हा परत आला नाही. म्हणून दोघांनी वीटभट्टीवर जाऊन चौकशी केली असता मुलगा तेथे सापडला नाही. आता मात्र दोघांची पंचायत झाली. त्यांनी वीटभट्टीवर मुलाचा शोध घेतला, मुलगा सापडला नाही. शेवटी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये येऊन दोघांनी तक्रार नोंदवली. मुलगा लहान असल्याने पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुजावर यांनी तात्काळ यंत्रणा कामाला लावली. सर्वत्र मुलाची शोधाशोध केली, मात्र काही आशादायक माहिती मिळाली नव्हती. परंतु पोलीस यंत्रणा हातात झाली नाही. त्या भागातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता त्यामध्ये मुलगा झोपडपट्टीकडे चालत जात असताना दिसला. सर्व पोलीस मुलाचा फोटो दाखवत झोपड झोपडपट्टी पालथी घातली, परंतु शोध लागला नाही. रात्र झाली तरी देखील मुलगा सापडला नाही. दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक मुजावर यांनी रात्रभर यशला शोधण्यासाठी योजना आखली. दुसऱ्या दिवशी स्वतः व निवडक अधिकारी व अंमलदार यांना कामाला लावले. अखेर पंढरपूरच्या चंद्रभागा नदी पात्रात नाव चालवणाऱ्या नावड्यांकडे चौकशी करता मुलगा महाद्वार घाटासमोरील मंदिराजवळ झोपला असल्याची माहिती मिळाली. सदर ठिकाणी पोलिसांची पोलिसांनी मुलांच्या आई वडिलांसह जाऊन मुलांचा शोध घेतला. तेथे मुलगा यश हा झोपलेला दिसला. तेव्हा कुठे पोलीस व आई वडिलांनी श्वास घेतला आणि मुलगा यश याला झोपण्यासाठी आईची खुशी मिळाली. शेतात मजुरी करणाऱ्यांच्या मुलाला शोधण्यासाठी पोलिसांनी रात्रीचा दिवस केला. त्या सर्व पोलिसांना आणि पोलीस निरीक्षक मुजावर साहेबांच्या कर्तृत्वाला सह्याद्रीचा सलाम.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे.